मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण चाचणीचे प्रकार आणि वर्गीकरण याविषयी माहिती बघणार आहोत. त्यातील मुख्य प्रकार किंवा वर्गीकरण आपण बघणार आहोत ते म्हणजे गुणाचे स्वरूप किंवा उद्देशाच्या आधारावर चाचणीचे वर्गीकरण हे कसे केले जाते. ज्या चाचणीच्या साहाय्याने गुणांचे मापन केले जाते अशा चाचणीला गुणमापन चाचणी म्हणतात. त्याचप्रकारे विशिष्ट उद्देशाच्या साहाय्याने काही चाचण्या बनविल्या असतात. या चाचण्यांचे खालीलप्रमाणे प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे तो म्हणजे योग्यता किंवा कौशल्य मापन चाचणी. या प्रकारच्या चाचणीने व्यक्तीतील विविध योग्यतेचे तसेच कौशल्याचे मापन हे केले जाते. या योग्यता किंवा कौशल्य मापन चाचणीमध्ये तीन चाचणीचे प्रकार पडतात. पहिला आहे बुद्धी चाचणी. या प्रकारच्या चाचणीने सामान्य मानसिक क्षमतेचे मापन करता येते. अशा प्रकारच्या बुद्धी चाचण्या अनेक प्रकारच्या असतात. उदाहरणार्थ शाब्दिक बुद्धी चाचणी, अशाब्दिक बुद्धी चाचणी, व्यक्तिगत सामूहिक बुद्धी चाचणी, संपादन आणि भाषा विरहित बुद्धी चाचणी. यातीलच दुसरा प्रकार आहे अभिक्षमता चाचणी. या चाचणीने व्यक्तीच्या विशिष्ट योग्यतेचे मापन करता येते. अभिक्षमतेचा अर्थ व्यक्तीच्या मूलभूत योग्यतेशी आहे. ही मूलभूत योग्यता विशिष्ट कार्यामध्ये यशस्वी होण्यासाठी आवश्यक असते. यामध्ये विशिष्ट अभिक्षमता चाचणी आणि सामान्य अभिक्षमता चाचणी असे दोन प्रकार पाहावयास मिळतात. विशिष्ट अभिक्षमता चाचणीने व्यक्तीमधील विशिष्ट क्षमतेचे मापन करता येते. उदाहरणार्थ नृत्य सामान्य अभिक्षमता चाचणीद्वारे विविध क्षमतेचे मापन करता येते. उदाहरणार्थ दृष्टी, श्रवण, स्पर्श, गंध इत्यादी. तिसरा प्रकार यातील आहे तो म्हणजे सृजनशील चाचणी. या चाचणीद्वारे व्यक्तीमधील सृजनशीलतेचे मापन करता येते. यामुळे व्यक्तीमधील नवीन गोष्टीची माहिती मिळते. सृजनात्मकतेचे मापन थर्स्टन, हॉलंड, गिलफोर्ड यांनी विशेषत्वाने केलेले आहे. यामध्ये विविध चाचण्यांचा समावेश होतो. उदाहरणार्थ Guilford test battery, S K Mujumdar यांची सायंटिफिक क्रिएटिव्हिटी टेस्ट. गुणाचे स्वरूप किंवा उद्देशाच्या आधारावर दुसरा प्रकार आपण बघतो आहे तो म्हणजे संपादन मापन संबंधी चाचणी.
विशिष्ट व्यक्तीला प्रशिक्षित केल्यानंतर प्रशिक्षणानंतर व्यक्तीने किती संपादन केले हे या चाचणीद्वारे मापन केले जाते. विशिष्ट विषयासंबंधी व्यक्तीला किती माहिती आहे यावरून त्याच्या योग्यतेचे मापन करता येते. यामध्ये प्रमाणीकृत संपादन चाचणीचा समावेश होतो. याते सामान्य संपादन चाचणी आणि विशिष्ट संपादन चाचणी असे दोन प्रकार आहे. याद्वारे वाचन, भाषा, गणितीय तर्क याचे मापन केले जाते. संपादन चाचणीमध्ये शिक्षक निर्मित संपादन चाचणीचा समावेश होतो. यात निबंधात्मक चाचणी, शिक्षक निर्मित वस्तुनिष्ठ चाचणी, निदानात्मक चाचणी असे तीन प्रकार आहे. याद्वारे लेखन क्षमता, अभिव्यक्ती शैलीचे मापन होते. गुणाचे स्वरूप किंवा उद्देशाच्या आधारावर तिसरा चाचणीचा प्रकार आहे तो म्हणजे व्यक्तिमत्व संबंधित चाचणी. या चाचणीद्वारे व्यक्तिमत्वातील विविध घटकाचे मापन केले जाते. यात व्यक्तिमत्व प्रश्नावली, संबंधित व्यक्तिमत्व चाचणी, प्रक्षेपण पद्धती, व्यावहारिक पद्धतीचा समावेश. व्यक्तिमत्व प्रश्नावलीत मिनेसोटा बहुपक्षीय व्यक्तिमत्व प्रश्नावली, मॉड्सले व्यक्तिमत्व प्रश्नावली, सोळा व्यक्तिमत्व प्रश्नावली इत्यादी चाचणी येतात. संबंधित व्यक्तिमत्व चाचणीत समायोजन चाचणी, चिंता चाचणी, रुची चाचणी, नैराश्य चाचणी, स्नायू दुर्बल चाचणी, आत्मप्रत्यय मापन श्रेणी, अभिवृत्ती मापन श्रेणी, मूल्य चाचणी इत्यादीचा समावेश होतो. प्रक्षेपण पद्धतीमध्ये रोशार्क शाई डाग चाचणी, T A T P F study चाचणी इत्यादीचा समावेश होतो. व्यावहारिक पद्धतीमध्ये व्यक्तिमत्व अनुसूची पद्धती, निरीक्षण पद्धती, निर्धारण मापन पद्धती, व्यक्तिगत इतिहास पद्धती, परिस्थितिकीय चाचणी, आत्मकथन, जीवनचरित्र इत्यादीचा समावेश होतो. मित्रांनो, अशा प्रकारे वरील चाचण्यांचा आढावा घेता असे लक्षात येते की चाचणीचे विविध प्रकार व वर्गीकरण असून त्याद्वारे विविध प्रकारच्या घटकांचे गुणांचे मापन करता येते. मित्रांनो, ही माहिती होती गुणाचे स्वरूप किंवा उद्देशाच्या आधारावर चाचणीचे वर्गीकरण याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.